अकोट तालुक्यातील बोर्डी जिल्हा परिषद प्राथमिक शाळेने मुख्यमंत्री माझी शाळा सुंदर शाळा या अभियानांतर्गत अकोला जिल्ह्यात प्रथम तर अमरावती विभागात तृतीय क्रमांक पटकाविला आहे. मुख्यमंत्री माझी शाळा या उपक्रमाअंतर्गत नुकतेच त्रयस्थ समितीद्वारे जिल्हास्तरीय, विभागस्तरीय तथा राज्यस्तरीय मूल्यांकन अत्यंत पारदर्शक व तटस्थपणे पार पडले. आपल्या वैविध्यपूर्ण उपक्रम व गुणवत्तेच्या बाबतीत सुप्रसिद्ध असलेल्या जिल्हा परिषद व प्राथमिक मराठी आदर्श शाळेची निवड जिल्हास्तरीय प्रथम क्रमांकासाठी तर अमरावती विभागीय मूल्यमापन समितीने पुनश्च सर्वकष मूल्यांकन करत या शाळेची विभागातून तृतीय क्रमांकासाठी निवड केली आहे. मुंबई येथील टाटा थिएटर नरिमन पॉईंटमध्ये पार पडलेल्या राज्यस्तरीय गुणगौरव सोहळ्यात शाळेचे मुख्याध्यापक उमेश चोरे सह शाळा व्यवस्थापन समिती शिक्षकवृंदांचा गौरव मुख्यमंत्री एकनाथ शिंदे यांच्या उपस्थितीत तर दीपक केसरकर, मंत्री शालेय शिक्षण व मराठी भाषा यांच्या शुभ हस्ते, सूरज मांढरे, शिक्षण आयुक्त महाराष्ट्र राज्य, रणजित देओल, प्रधान सचिव शालेय शिक्षण यांच्या उपस्थितीत यावेळी प्रमाणपत्र व 11 लाख रुपयांचा धनादेश भेट देऊन गौरव करण्यात आला. MCN news मराठीकरिता पवन बेलसरे, अकोट.
नमस्कार, माझं नाव अनुष्का गणेश खांदेल. पुस्तकांच्या शाळेमध्ये आपले हार्दिक स्वागत आहे. मी जिल्हा परिषद आदर्श शाळा मराठी येथे शिकते. हे फिरते कपाट आहे आणि मुलं येतात आणि आपल्या आवडीची पुस्तके घेतात आणि वाचतात व हे फिरते कपाट आहे. मी ते माझ्या मनाने काढले आहे आणि हे यामध्ये नोंदवहीसुद्धा आहे. मुलं नाव लिहितात आणि वाचलेलं पुस्तक लिहितात आणि दिनांकसुद्धा टाकतात. धन्यवाद.
आहेत. त्या शिक्षक जर का शाळेत सुटीवर असले तर त्यांच्या अनुपस्थित ज्ञानदानाचं कार्य करतायत. शाळा व्यवस्थापन समितीसुद्धा आमची खूप क्रियाशील आहे. मागे आम्हाला खेळाचं मैदान त्यांनी श्रमदानातून केलेलं आहे. पुस्तकांच्या शाळेला जवळपास 1 लाख रुपयापर्यंतची पुस्तकं आम्हाला माजी विद्यार्थी तद्वतच सगळ्या माजी शिक्षिका आणि गावातील मंडळींनी दिलेले आहेत. 30,000 रुपयांचा अभ्यासक्रम आताच आदरणीय बुले काका म्हणून आमचे स्नेही आहेत, त्यांनी दिले आहेत. मंत्रालयात काम करणारे अविनाश आतकड सर आहेत, त्यांनी मदत आहे. जिल्हा परिषदेचे मेंबर आहेत आदरणीय प्रकाशभाऊ आतकड, आमच्या सरपंच स्वातीताई चंदन, आमचे उपसरपंच राजूभाऊ भालतिलक, समग्र गावाचा आमच्या शाळेला खूप सहकार्य आहे आणि त्यांच्या सगळ्यांच्या सहकार्याने आम्ही इथे सर्वांग सुंदर आणि विद्यार्थ्यांच्या मनातली शाळा निर्माण करण्याचा प्रयत्न करत आहोत. धन्यवाद.
गणेश खांदेल. माझा मुलगा मुलगी या शाळेत शिकतात. मराठी शाळेमध्ये शिकूनही ते कशातच मागे नाही आहे. माझी मुलगी टॉपर आहे या शाळेमध्ये. मला याचा अभिमान आहे.
पूनम मनोज सोळंके आहे. मी या शाळेच्या शाळा समितीची उपाध्यक्ष आहे. आमच्या शाळेत चांगल्या प्रकारचे शिक्षक लोक शिकवतात मुलांना. आमच्या शाळेला चांगल्या प्रकारचे पारितोषिक मिळाले आहे.